नरसिंगराव भुजंगराव पाटील कॉलेजचा क्रीडा महोत्सव उत्साहात. कबड्डी, हॉलीबॉल ते धावण्यापर्यंत विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग. खेळ जीवनाची कला शिकवतात, मान्यवरांचे मार्गदर्शन.
चंदगड येथील नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज आणि न्यू इंग्लिश स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. तब्बल 4 दिवस चाललेल्या या महोत्सवात विद्यार्थ्यांनी संघभावना, क्रीडावृत्ती आणि स्पर्धात्मकता जागवत विविध खेळांमध्ये दमदार कामगिरी केली. महोत्सवाचे उद्घाटन खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट प्राचार्य NS Patil यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष LD Kamble होते. प्राचार्य RP Patil यांनी प्रास्ताविक केले. उद्घाटन प्रसंगी बोलताना ॲडव्होकेट पाटील यांनी शाळा ही फक्त पुस्तकाचे ज्ञान देणारी संस्था नसून खेळाच्या माध्यमातून जीवनाची कला शिकवणारे केंद्र आहे असे सांगितले. तर संस्थेचे संचालक व माजी सचिव प्राध्यापक RP Patil यांनी आरोग्य आणि प्रगतीसाठी क्रीडावृत्ती आवश्यक असल्याचा संदेश दिला. क्रीडा स्पर्धेचे ध्वजारोहण संस्थेचे सचिव इंजिनियर MM Tupare यांच्या हस्ते झाले. क्रीडा शिक्षक TV Khandale यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. कबड्डी, हॉलीबॉल, रिले, भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, विविध अंतराच्या धावण्याच्या शर्यती अशा अनेक स्पर्धांनी महोत्सवात रंगत आणली. कबड्डीत मुलात 12वी सायन्स ए प्रथम तर 11वी कॉमर्स ए द्वितीय ठरले. मुलींमध्ये 11वी सायन्सने प्रथम तर 12वी कॉमर्स ए ने द्वितीय क्रमांक पटकावला. हॉलीबॉलमध्ये मुलात 11वी सायन्स बी प्रथम आणि 12वी सायन्स द्वितीय ठरले. मुलींमध्ये 12वी सायन्स प्रथम व 11वी सायन्स द्वितीय आले. धावण्याच्या शर्यतीमध्ये ओमकार गावडे, सानिया फाटक, जैनब मुल्ला, कामाक्षी देसाई, शुभम मजकर, प्रशांत गावडे, समृद्धी पाटील, अस्मिता नाईक आणि महेश पाटील यांनी विविध अंतरात प्रथम क्रमांक मिळवत आपली चमकदार छाप पाडली. भालाफेक, गोळाफेक आणि थाळीफेकमध्ये शिवराज पाटील, सार्थक भादवणकर, जैनब मुल्ला आणि रिया साबरेकर यांनी उल्लेखनीय कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेसाठी प्राध्यापक BC Shingade, प्राध्यापक SV Benke, प्राध्यापक अशोक नांदवडेकर यांनी पंच म्हणून काम पाहिले. संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक AD Dhaygude यांनी केले. शेवटी प्राचार्य RP Patil आणि उपप्राचार्य VN Kamble यांनी सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या भवितव्यास शुभेच्छा दिल्या. विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे हा क्रीडा महोत्सव संस्मरणीय ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.